मी जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना धनंजय महामुलकर. आज या ठिकाणी आमच्याकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने लोकमान्य सहकारी नागरी पतसंस्थेचे भरपूर तक्रारी आलेल्या आहेत आणि कर्जदारांच्या सुद्धा तक्रारी आहेत, ठेवीदारांच्या सुद्धा तक्रारी आहेत. कर्जदारांच्या तक्रारी अशा आहेत की ह्यांनी बोगस कर्ज नावावर टाकलेली आहेत आणि ह्यांनी वसुलीचा इतका तगाटा लावून सुद्धा गेल्या अनेक वर्ष हा भ्रष्टाचार झालेला आहे आणि कुठल्याही ठेवीदाराला एक रुपया सुद्धा ही लोकमान्य पतसंस्था देत नाही. ह्यांनी जर पैसे नाही दिले, लवकरच आम्ही कर्जदार व ठेवीदारांचा मेळावा घेणार आहे. ह्यांनी जर पैसे नाही दिले तर आम्ही AR ला काळं फासणार आहे तोंडाला लवकरात लवकर. ह्याची दखल प्रशासनाने घ्यावी. आज आत्महत्येची वेळ शेतकऱ्यांना आलेली आहे. लोकमान्य पतसंस्थेने दूध डेअरी टाकली होती मागं, त्या दूध डेअरीच्या अनुषंगानं दुधाच्या ऍडव्हान्सने खोटी खोटी कर्ज टाकलेली आहे. मग ठेवीदारांचं काय? ठेवीदारांना जर पैसे नाही मिळाले, ठेवीदारांना पैसे दिलेच पाहिजेत. इतके वर्ष झाले, किती वर्ष झाले ठेवीदारांना पैसे दिलेलेच नाहीयेत एक रुपया सुद्धा. आणि हे सगळ्या संचालक मंडळ, चेअरमन यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना लवकरात लवकर AR ऑफिसला ठिय्या आंदोलन करणार आहे.